जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि मस्त स सकाळचं चहा पाणी वगैरे पण झाला आणि आता स्वयंपाकालाच लागायचं आहे. तर सकाळचं बघा सगळं आवरलेलं आहे. सकाळचा जो जनावरांचं शेणकूर, सडा, रांगोळी सगळं आवरलं. त्याच्यानंतर आता स्वयंपाकाचीच तयारी करायची होती. तर चला आता मी एकदम छान अशी छोटीशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि असं दोन चार दिवस झाले तसा व्हिडिओ पण नाही पडला, कारण थोडंसं काम असल्यामुळं टाईमच नाही भेटला. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करणार आहे मी. आणि आज आज आमचा छोटासा मस्त असा बेत आहे, तर आपल्याला आज भोपळ्याची भाजी बनवायची आहे. तर बाजार होता, तर बाजारातून मस्त असं कवळं भोपळं आणलेलं आहे बघा, मी तुम्हाला दाखवते लगेच. तर एकदम मस्त छोटंसं कवळं असं भोपळं आणलेलं होतं, तर याची भाजी बनवायची आपल्याला. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि इकडं पवनचं त्यांचं बघा काय चाललेलं आहे. पोरांनी आज सकाळी सकाळीच सकाळी सकाळी भेटला का तुम्हाला पिकलेलं आंबा? तर शंभू इकडं बघ, ए डुगू काय खातो? आणि शंभू त्याच्यावर मस्त मीठ लावून खाऊ राहिला. तू काय सोन्या थोडं थोडं घ्या बरं का मीठ. मला देतो का शंभू? मला दे. नाही शंभू नाही म्हणतो. पवन गोड आहे का? सकाळी सकाळी नाही खाऊ, जेवण वगैरे झाल्यावर खायचा ना. हां बरं आहे. चला पोरांचा आवरला, आंघोळी झाल्या सगळं, आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला लगेच लागणार मी. पवन भोपळ्याची भाजी आवडते ना? चला मग आज भोपळ्याची भाजी बनवते आहे की नाही? तर
मी काय
सोन्या आंबा खातो? सोनपापडी बघा किती एवढं मीठ घेत असते सोन्या त्याच्यावर.
या सगळेजण आंबा खायला.
आणि झाडाला मस्त भरपूर आंबे लागलेले आहेत. आणि रोज पोरांचा आता काय,
सकाळी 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 आंबे.
तर एकदम असं कवळं मस्त भोपळं आहे बघा आपलं. आतमध्ये एकदम कवळं आहे, अजिबात बी नाही काही नाही. आणि छोटंसं आहे भोपळं, तर खायला चवदार लागेल, कारण कवळं जर भोपळं असला ना तर मग खायला एकच नंबर लागतं. तर मी आता मस्त चूल पण पेटवली आणि जरा थोडंसं वार आहे बाहेर, पण मग कसं चुलीवरच्या भाज्या कोणत्याही असो भारीच लागते खायला. तर म्हणलं चला आज बाहेरच मस्त. आणि सकाळी थोडंसं वारं कमी होतं, त्यामुळं म्हणलं आज बाहेरच बनवूया, कारण घरात पण रोज आणि खरं तर एक तर घरामध्ये कसं गरम जास्त होतं, त्यामुळं मग म्हणलं आता बाहेर हवेशीर मस्त असं चुलीवर स्वयंपाक बनवूया आज. आणि भोपळ्याची भाजी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी एकदम साधे सोप्या पद्धतीने बनवणार आहे आपण. मसाला नाही टाकायचा काही नाही, एकदम साधे सोप्या ह्याच्यात.
तर चला आता आपलं मस्त भोपळं बी कापून झालेलं आहे बघा. आणि मी आता त्याच्यामध्ये पाणी टाकून घेते धुण्यासाठी, कारण स्वच्छ असं धुवून घ्यायचं आपल्याला भोपळं. तर साईडला मी एका वाटीमध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ पण भिजत घातलेली आहे. हरभऱ्याची डाळ थोडीशी भिजत घातली ना तर मग कसं भाजी ना चव आहे का ती एकदम भारी लागती, थोडीशी चव वाढती त्याची. त्यामुळं हरभऱ्याची डाळ आपण भोपळ्यामध्ये घालायलाच पाहिजे. तर मी थोडीशी अशी भिजत घालून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला लगेच फोडणीला टाकायची आता भाजी. तर कढई आता मस्त तापलेली आपली आणि थोडीशी कोथिंबीर मी कापून घेते. कोथिंबीरीना भाजी चांगली लागती, तर कोथिंबीर बी आपल्याला थोडीशी टाकायची आहे. तर तेल पण तापलं आणि थोडेसे जिरे मोहरी फोडणी द्यायची, तडतडून घ्यायची थोडेसे. आणि त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा, थोडी कोथिंबीर टाकायची. तर मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं मी आज मसाला काही वापरणार नाही आहे. आज एकदम साध्या सोप्या पद्धतीने नुसती हळदीची फोडणी द्यायची आपल्याला, जिरे मोहरी कढीपत्ता कोथिंबीर आणि आपली थोडीशी हळद. आणि त्यानंतर चिरलेले भोपळा टाकून द्यायचा त्यामध्ये. तर भोपळा आपण आता टाकून घेतलेले आहे परतायला. आणि आपल्याला तेला मिठामध्येच भोपळं चांगलं परतून द्यायचं आहे, कारण एकदम कवळं आहे, त्यामुळं पाण्याची गरज नाही पडणार शिजवायला. तर जी डाळ आपण भिजत घातली ती त्यात थोडंसं पाणी टाकलं आणि स्वच्छ धुवून घेतली आणि त्यामध्ये टाकून दिलेली, म्हणजे मग भोपळ्यासोबत डाळ पण थोडीशी शिजन आणि खायला चांगली लागन मस्त. तर आता याला पाच मिनटं म्हणजे मस्त असं हे होऊन परतून द्यायचं, वाफवून घ्यायचं. आणि तोपर्यंत मी इकडं मसाल्याची तयारी करते आता लगेच. तर आपण जे भोपळं आहे ते मस्त परतायला टाकलेलं आहे आणि तोपर्यंत मी आता मसाला काढून घेणार आहे. तर मसाल्यासाठी शेंगदाणे भाजून घेतले, लसूण आणि मिरच्या, जिरे, आपल्याला जे टाकायचं ते सगळं घ्यायचं काढून मसाला. तर चला आपल्याला मीठ थोडंसं म्हणजे काही मसाल्यात टाकायचं आहे आणि काही परतायला टाकायचं. कसं त्याला मिठात मस्त भोपळं परतलं जातं, तर मी थोडंसं अगोदर वाफवून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं मीठ टाकलेलं आहे बघा. आणि थोडंसं मीठ एक आपल्याला मसाल्याच्या ह्याच्यात टाकायचं आहे, तर वाटल्यासाठी मग बरं राहतं. आणि मिठाने कसं भोपळं चांगलं शिजलं जातं व्यवस्थित, पाण्याची जास्त गरज पडत नाही. तर मसाला मी काढलेला आहे बघा, मीठ घेतलं, थोडेसे जिरे मिरच्या, आणि उन्हाळ्यात कसं हिरव्या मिरच्या म्हणजे जास्त काही तिखट नसतात, त्यामुळं थोड्याशा जास्तच घालायच्या, कारण भोपळं तिखटच भारी चरचरीत एकदम भारी लागतं. थोड्याशा दोन तीन लसणाच्या कांड्या पण घेतलेल्या आणि शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून. तर भोपळं बघा एकदम मस्त असं शिजलेलं आहे आणि कवळं आहे ते, तर त्यामुळं तेला मिठात असं मस्त परतलं. तर इकडं मसाला पण बघा मी माट वाटून घेतलेला आहे आणि तो मसाला आपल्याला आता लगेच टाकून घ्यायचा आहे त्याच्यात. तर मसाला पण टाकला आणि आपल्याला थोडंसं गरम पाणी मी करून घेतलेलं आहे. तर ते पाणी पण कसं गरम पाण्याने ना भाजी लवकर उकळी येते. जेवढा आपल्याला रस्सा बनवायचा तेवढा पाणी टाकून घ्यायचं अंदाजानुसार. आणि मीठ आपण थोडंसं अगोदर टाकलं होतं आणि काही मसाल्यात टाकलेले. तर बघा किती छान असं आपलं भोपळं तयार झालेलं आहे. म्हणजे आता फक्त याला उकळी यायची बाकी आहे. तर चला मस्त असं आपले भोपळ्याला बघा उकळी आलेली आणि भोपळ्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीनं भोपळ्याची भाजी बनवली. तर भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला सांगा कमेंट करून. आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे, एखाद्याला जर भोपळं नसेल आवडत तर थोडंसं असं पद्धतीने जर बनवलं आणि डाळ टाकून हे करून तर एकच नंबर लागतं खायला. त्याच्यासोबत जर बाजरीची भाकरी असो किंवा चपाती असो दोन्ही पण छान लागतं. तर चला मी आता लगेच भाजी झालीच आहे माझी आणि आता पोळ्या बनवून घेणार आहे. तर बघा थोडंसं ऊन पण इकडं आलेलं आहे आता, कारण आठ साडेआठ वाजलेले आहेत. सूर्य पण थोडासा म्हणजे वरती आलेला आहे आणि पोरांचं चाललेलं आहे इकडं खेळायचं काम दिवसभर, काय आता त्यांना ताण नाही आहे. शंभूचा अजून आंबाच खायचा शंभू. तर चला आता बाकीचे काम पण आवरून घेते, अजून कपडे धुवायचे बाकी आहे. तर नक्की सांगा आम्हाला भाजी म्हणजे भोपळ्याची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून. तर चला आता सकाळचे वाजले तर दहा आणि सगळे काम पण आवरलं, धुणं भांडे स्वयंपाक. तर जेवण चालले आता बाकीच्यांच्या घरात, तर आता लगेच जेवण करायचं होतं. आणि बघा हा काल मम्मीनी मस्त आपल्याला शेवया बनवायच्या आहे, त्यासाठी गव्हाला थोडंसं पाणी लावलेलं आहे. आणि काल थोडेसे म्हणजे एकदम ठोकं ठोकळ गहू चाळून मस्त आणि उफणून त्याच्यानंतर रात्र रात्री समजा झोपायच्या टायमाला त्याला मस्त असं पाणी लावून आणि सगळं पाण्यातून काढून गहू हे केले आणि आपल्याला याच्या शेवया बनवायच्या आहे. तर आणि आता हे दळायला द्यायचं आहे गावामध्ये, कारण मग गव्हाला पाणी पाणी लावल्याच्यानंतर त्याची ओलेव करावं लागती शेवया बनवा बनवायसाठी. तर आता मम्मीचं तेच चाललेलं होतं आणि आता हे दळाय दळायला न्यायचं आहे गावामध्ये आणि थोडेसे ओलसर आहे आणि त्याच्यातच मस्त असा गरा बनला जातो. तर त्यासाठी आपल्याला गावात न्यायचं आहे दळायला. पहिल्यांदा तर आपण म्हणजे घरी बनवायचो किंवा कोणी जात्यावर पीठ हे काढायचं किंवा गरा आणि घरी मस्त शेवया बनवायच्या. तर आता काय सगळ्या मशीनरी निघल्या, त्याच्यामुळे गावातूनच काढून आणायचं आहे. तर बघा मस्त असं थोडं थोडं म्हणजे नॉर्मल असं थोडंसं ओलं आहे आणि असंच लागतं त्याला गहू पण. आणि आता लगेच दळायला जाणार आहे आबान ते. आणि एवढे असे गहू आहे आपले, तर एवढे आपल्याला शेवया बनवायचे आहे. तर एका पिशवीमध्ये मम्मीनी आपल्याला जे उडदाचे पापड बनवायचे तर त्याची पण डाळ दिलेली बघा. उडीद आणि मुगाची डाळ थोडीशी मिक्स केली त्याच्यामध्ये. तर हे पण दळून आणायचं आहे गावातून, कारण गिरणीवर आपल्या घरी छोटीशी गिरण नाही आहे, त्यामुळं गावातूनच आणायचं आहे. नाही तर मग घरी जर असले ना तर छोट्या गिरणीने मस्त निघत आहेत. तर उडदाचे पापड बनवायचे आपल्याला, तर त्यासाठी बघा मस्त अशी डाळ आहे आणि गावातून दळून आणायची आहे. तर आपण ते जाणार आहे आता गावात दळायला. तर चला आता दुपार पण झाली आणि आता मी बसलेले मस्त झाडाखाली आणि आबा आलेले दळ जे आपलं शेवयाचं पीठ दळायला गेले होते तर ते पण आणलेले बघा. आणि त्याचीच आता माझी तयारी चालली आहे, कारण आपल्याला शेवया म्हणजे बनवायच्या आहे. तर कसं आता पावसाळा बी तोंडावर आलेला आहे, त्यामुळं जे वाळवणीचे पदार्थ राहतात ते करून घ्यायचे. तर एवढ्या दिवसातच करायला पाहिजे होते, पण मग आता तुम्हाला माहिती आहे कविताची डिलिव्हरी पण झाली होती. आता तिला सव्वा महिना पण झालेला आहे, बाळ सव्वा महिन्याचं होऊन गेलं आहे, त्यामुळे म्हणला चला आता सुरुवात करूया. तर चला मी तुम्हाला पीठ दाखवते. तर हे बघा एका घमिल्यामध्ये मी मस्त असं पीठ थोडंसं गरम होतं, कारण म्हणजे थोडेसे ओले तांदूळ होते ना ते आपले गहू, तर ओले गव्हामुळं थोडंसं नॉर्मल असे थोडे थोडे गोळे झाले. त्यासाठी मम्मीने मला सांगितलं की जे गोळे आहे का ते असे फोडून घे म्हणे आणि थोडंसं गार करायला ठेव. तर मी एका घमिल्यामध्ये बघा गार करायला घेतलेलं आहे पीठ आणि इकडं माझं चाललेलं आहे दुसरं जे म्हणजे पीठ तयार करून घ्यायचं, कारण आपल्याला जी सोजे चाळणी एकदम बारीक आहे बरं का, बारीक, तर त्या चाळणीनं आपल्याला मस्त असा जे पीठ आहे तर ते असं गाळून घ्यायचं आहे. आणि बघा हे असं गाळून घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती जी तांब राहते, याला आपण तांबच म्हणतो समजा, जे गव्हाचं वरचं फोलकट राहतं. आता तांब तर काही काहींना नसन माहिती, कारण थोडासा अलग शब्द आहे गावाकडला. तर हे बघा, कारण आपण ओले गहू दिलेले होते त्यामुळं थोडंसं वरचं फोलकट निघणारच आहे. हे बघा, आणि जी ताम आहे आपली तर ही आपल्याला बाजूला काढायची. तर याच्यातून असं सगळं व्यवस्थित असं काढून आणि मी एका घमेल्यामध्ये टाकू राहिले आणि आत्ताच लागलेले आहे तुम्ही. आणि जे खाली पीठ राहतं का याच्यामध्ये तुम्ही बघू शकता गरा आणि पीठ दोन्ही पण आहे. तर हे पण आपल्याला बाजूला बाजूला करायचं आहे, कारण शेवयाचं जरा थोडंसं काम जास्त अवघड असतं शेवया बनवण्याचं, पीठ बनवायचं. तर मला काही एवढं क हात जमत नाही, पण मम्मी म्हणल्या की तू एवढं चाळून घे, मग नंतर आपण गरा ते व्यवस्थित त्यातून काढून घेऊ साईडला. आणि जे पीठ आहे का हे आता आपलं ते आपल्याला म्हणजे मी तुम्हाला नंतर पुढं दाखवणारच आहे कसं कशा पद्धतीने अलग करायचं किंवा कशा पद्धतीने करायचं. तर चला आता मी तास पण झाला आणि एक तासात माझं पूर्ण पीठ गाळून झालेलं आहे बघा. आणि भरपूर वेळ लागला गाळायला, कारण थोडंसं ओलसर होतं त्यामुळे टाईम लागला. आणि पूर्ण असं पीठ मी गाळून घेतलेलं आहे दोन घमिल्यामध्ये, एक थोडंसं मोठं पातेलं आहे आणि घमिला आणि दुसऱ्या ह्याच्यात, कारण एका ह्याच्यात बसत नव्हतं तेवढं. आणि तेवढी त्या लहान घमिल्यामध्ये ताम निघलेली बघा सोन्यासारखं. हे बघा जे आपलं फोलकट येते. आणि आता हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपण एकदम सुती फडक्यानं म्हणा तर हे चाळून जर घेतलं ना तर मग जो वरती गरा राहीन आणि खाली पीठ राहीन तर त्याच्या आपल्याला मस्त अशा शेवया बनवायच्या आहे. तर चला मी आता लगेच बनवू. तर मस्त पीठ पण आपण चाळून घेतलं आणि आता हे पीठ मला आहे ना मस्त असं गाळून घ्यायचं आहे. तर मी एक मोठा टब घेतलेला आहे, तर त्याला आता मी आपली ओढणी असती का त्याच्या साह्यानं बांधून घेणार आहे, कारण मग जे पिठाची आपल्याला चाळून घ्यायचं आहे ना ते व्यवस्थित असं चाळल्या जाईल. आणि बघा एकदम टाईट असं चाळ बांधून घेतलेलं आहे मी सुती त्याला ओढणी. आणि थोडं थोडं करून आपल्याला हे सगळं पीठ आहे चाळून घ्यायचं आहे बघा. तर बघा ह्या पद्धतीने आपल्याला सगळं असं पीठ जेवढं आपण घेतलेलं आहे ना तेवढं सगळं चाळून घ्यायचं आहे. आणि वरती वरती ना असा गरा राहतो आणि खाली पीठ जात आहे आपलं. आणि आपल्याला दोन्ही पण पाहिजे म्हणजे शेवया बनवण्यासाठी. जे हा वरचा गरा आहे का तो आपल्याला नंतरून मग जेव्हा आपण हा जो गरा निघाल का सगळा तो एका पा म्हणजे एका घमिल्यात काढून घ्यायचा आणि चांगला नीट करून घ्यायचा राहतो नंतरून पाखडून ते. आणि याच पद्धतीनं म्हणजे गरा बनवला जातो. तर हा एकदम म्हणजे आपण जो विकतचा गरा आणतो का त्यासारखा सेम असतो. आणि कोणी कोणी काय करतं तर हा जो गरा निघाला ना तो मी एका घमिल्यात बघा काढून घेणार आहे आता. आणि हे बघा आपल्याला असा पाकडून घ्यावा लागतो. हे बघा किती मस्त असा गरा निघतो आपला. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे बघा आपला जो सेम गरा आपण जो विकत आणतो का तसाच गरा तयार होतो. आणि ह्याच पद्धतीने आपल्याला हा गरा आणि पीठ हे बाजूला बाजूला म्हणजे गिरणीवर न्यावं लागतं आणि मग तिथं मस्त अशा शेवया काढून देतात. तर घरी पण बनवल्या जात्या, पण आता घरी जास्त कोणी बनवत नाही. तर म्हणलं बरं आहे शॉर्टकटमध्ये गावातून बनवून आणले जातात. पण मग जी गव्हाची वैस गाळाती राहते का ती घरीच करावं लागती, नाहीतर मग जर एवढं समजा सगळं हे करायचं नसलं ना तर मग कोणी कोणी काय करतं, आपलं साधं गव्हाचं पीठ चाळून आणि गरा विकत घेऊन तरी पण शेवया बनल्या जातात. पण मग त्याची जी चव आहे ती थोडीशी म्हणजे अलग असते. आणि हे जी गावरान पद्धतीची शेवया बनवण्याची पद्धत आहे ना ही एकदम अलग आहे. तर जास्त करून पहिल्यांदा अशाच प्रकारे शेवया बनवल्या जायच्या. पण आता कसं आहे, आता थोडं अलग अलग टेक्नॉलॉजी किंवा मशिनरी निघलेल्या आहे, तर मग आता सध्या एकदम साध्या पद्धतीने बनवल्या जात्या. पण आमचं कसं आहे, आम्ही म्हणजे जे आपले गाव म्हणजे गावाकडची पद्धत आहे का त्याच पद्धतीनं बनवतो. हे बघा मस्त असा गरा बी आपला तयार होऊ राहिला. आणि हा नंतर आपल्याला जेव्हा सगळं होईन का काढून तेव्हा व्यवस्थित असा नीट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर लगेच मग शेवया बनवायला पीठ तयार होईल. तर चला आता माझं चाललेलं आहे एवढं काम आणि आता एवढं यायला भरपूर टाईम लागणार आहे, कारण जवळपास अगोदर गाळायला एक तास लागला आणि आता नंतरचं आहे. तर चला व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला तर एकदम, आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते बी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमची पद्धत शेवया बनवण्याची किंवा शेवयाचं पीठ तयार करण्याची पद्धत कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. आणि तुमच्या तिकडं कशा पद्धतीने शेवया बनवतात ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझं चाललेलं आहे काम आता.